काय थंडी होय का काय हो शांताराम भाऊ? ओली थंडी आहे राजू, माझी थंडी जात राजू हे काही. हा, थंडी आहे.
काय राजू, आता तुम्हाला काय ना खूप सारं काम आहे. हा, आता थंडी पडून राहिली तर पडू दे ना, तुमचं काय चाललं? हा, थंडीचंही महत्त्व आहे ना एक प्रकारे. आता गव्हाला की थंडी भेटली तर गहू किती मस्त फुटते. हा, तुम्हाला माहीतच नाही ना काय महत्त्वाचं आणि काय नाही तर. आणि तुम्ही म्हणता थंडी पडते, थंडी पडते, थंडी पडते हे महत्त्वाचं आहे ना शेतकऱ्याले. हा, तुम्हाला काय त्याचं माहीत महत्त्व? आता आमच्यासारख्या धोत्रेले माहीत आता त्याचं महत्त्व.
हो ना, मग थंडी महत्वाची आहे का मग जीवनी महत्वाचं काय? काय राजू तुम्ही असं बोलता? हा, रात्रीचे 8 वाजतापासून गुणगान करून ब्लँकेट दुरात झोपून येते मोठे लोक रात्रीचे. हा, तुम्ही काय म्हणताय थंडी महत्वाची आहे, थंडी महत्वाची, काय महत्वाची आहे थंडी? हा, हाय हाय तर एवढी नाही पडायला पाहिजे ना 11च्या पड्यात. हा, सकाळी उठल्याबरोबर राजा अंगाला पाणी नाही लावत ना. हा, अशा आजचे दिवस धुवाच नाही असं वाटते ना. तुम्ही सांगा बरं, आमचे वांदे किती येते मग जायचे बाहेर?
काय शांताराम भाऊ, काय राजू इकडे कसे काय आले तुम्ही? हा, तापावर? हा, ते दूध बी द्यावं लागेल ना. हा, काही ना काही काळजी करणार राजू गावाची. हा, आता हे पुऱ्या गावात तुम्ही एकटेच दूधवाले आहे तर तुमच्या मतानं थोडी जमणार आहे. हा, ते उकड्यावाले वाट पाहत असेल ना तुमची, जा ना ते शांता मावशी कल्ला फाडून बरं अजून भले बातच तपते बरं, ते भले तपेल राहते दरवेळ ना.
हो ना, मग आपल्या जीव नाही काय, आपल्या थंडी लागत काय? हा, आपले थंडी लागते ना, म्हणून इकडे आलो. काय काय जीवन जिंदगीभर काय कामच करावं का आपण? हा, म्हणून इकडे आलो.
हो म्हणा, आता तुम्हाला काही करायला नाही लागत आता. हा, आता तुमची पोरगी आता डॉक्टरीन झाली. हा, आता दुसरी अजून ते नर्सिंग कोर्स करून राहिली वाटते. हा, आता दोन्ही बिनीचा जमलं तर दोन्ही डॉक्टरीन झाल्या तर तुम्हाला काय पास नाही लागत बा, तुम्हाला तर आयते पैसे छाप नाही बा. हा, आता एक लोल कोई घेतो आजू, मी तर म्हणजे म्हशी बंद करून द्या तुम्ही आता.
नाही ना, म्हशी सोळा पुरटे राजा. आम्ही एवढ्या दिवस जगलो, इथपर्यंत पोचून राहिलो. हा, दोन्ही आता पुरी डॉक्टर येऊन होऊन राहिल्या, कोणानं ह्या म्हशीच्या यानं. हा हा, आता आपण मोठं झालो तर ह्या म्हशीले काय असं फेकून द्या म्हणजे, हा, ते विकून टाका काय? हा, एवढ्या दूर आपण आलो, यायचं देवासारखेच आहे ना हे. हा, याच्यात मी तर म्हणतो पाय धुवून पाणी प्यायला पाहिजे आपण तर. हा.
का शांताराम भाऊ, ह्या वेळ ना आपल्या सरपंचाचं निवडणूक असेल ना, ह्या वर्षी आहे का पुढल्या वर्षी?
हो असं ना, ह्या पुढल्या वर्षी आहे वाटते. ह्या यंदा तर नाहीच आहे. हा, पुढल्या वर्षी आहे वाटते ते मतदान. पण पण आपल्याला काय करा लागते, आपल्याला काय सरपंचाला उभं थोडं राहायला लागते. हा, तुम्ही बाबा तुम्ही राहा तर राहा पुढल्या वर्षी. लाईनी पाटील तुम्ही राहा ना उभे.
नाही बा, आपल्याला आवड नाही त्या राजकारणात, काही ढंग नाही त्याच्यात. आपण मी नाही राहत ना, बुडे नाही राहत, कोणीच नाही राहत. तुम्ही बाबा राहत असेल तर राहा, आपल्याला नाही बा. फक्त विचारलं ह्या वर्षी आहे का पुढल्या वर्षी आहे बा. तुम्ही राजे उभे राहायची गोष्ट करून राहिले. अरे हो, आपल्याला राहिलं नाही पोटत.
का रे जगण्या, येले बोलावले गेलता काय?
हो, गेलतो ना मी, पण ते तर राजकारणाच्या गोष्टी करून राहिले बा. ते तर काय पाहा लागते. हां, ते उभं राहते काय राहते काही समजून नाही राहिलं. हां, आणि दूध काढायचा पत्ता नाही त्याचा अजून. आम्ही इथं वाट पाहून राहिलो दूध काढायचा. मावशी, मी काय म्हणतो, माझी आई बी आली ना तर त्याला सांगतो का बा जगणे आलता नाही म्हणून इथं. मी नाही काय ते पळून आली तिथून आपल्या. ते म्हणे आंघोळच कर म्हणून सकाळी. मला काही एवढ्या सकाळी आंघोळ काही करू वाटत नाही, थंडी आहे तर. हां, ते सांगू नको मी इथं आलतो म्हणून. काय मी चाललो.
अ शांताबाई, शांताबाई घरी आहे का व? आ किती वेळची आवाज देऊन राहिली बापा. जगणे आलता गेलता का इकडे?
मले दिसलाच तर नाही बापा, इकडे आलाच तर नाही तो जगण्या.
आला असन तो, पण तुम्ही खोटा बोलता बापा, बोलल्या खोटा बोलायला वसतात आहे बापा तुम्ही.
हो बापा, त्यानं सांगितलंच होतं खोटं बोलाले. काय करावं आता? तो आला होता, तो म्हणे सांगू नको आईले. आता गेला असन तो घरी. जा आता तुम्ही, घरीच सापडते तो तुम्हाला. मारू गिरू नका पोराले, ते पहिलेच लहान लेकरू आहे.
काय बापा नुसतं मस्त्या करते आणि सकाळीच काही आंघोळ नाही केली आणि काही नाही, आणि तुमच्या घराकडे चालला आला तो. आता मग म्हणून दटावं लागते असं लेकराईले. नाही तर तशी सवय पडली का सवयच पडून जाते त्या लेकराईले.
बाई, हा मी आता घेतलं भरणं, तापवलं होतं म्हटलं पाणी. हा, आता चाललो आंघोळ करायला, नाही तर अजून करशील मारायला सुरुवात. हा, आणि चाललो आता शाळेत आंघोळ करून, टीका बिंदी करून, नाही तर म्हणशील अजून.
आला का रे बाबू? हां, लपू नको, ये आंघोळ करून घे. अरे थंडीच्या दिवसात मै चुकते, पण आता काय करतो, बाया वावरात निघते, मले जा लागते ना बाबू वावरात. वावरात गेल्याशिवाय होते का आपल्या कास्तकारीवाला आहे आपण. हां, वावरात गेल्याशिवाय होते काय? आपण जर नाही गेलो कापसाला तर आपल्याकडे बाया येते काय बाबू? म्हणून करा लागते रे, म्हणून तुमच्यावर बिघडा लागते. तर तुम्ही असे करताय, याच्या घरी जाता त्याच्या घरी जाता. हां.